शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला कुठली सेवा करायची आहे, शनी जयंतीच्या दिवशी कुठल्या वस्तूंचं दान केल्यामुळे आपल्याला खूप फायदा होतो आणि यासोबतच जर शनी जयंतीच्या दिवशी आपण काही उपाय केले तर आपल्या आयुष्यामध्ये जर साडेसाती चालू असेल तर त्यापासून मुक्तता पाहण्यासाठी आपल्याला खूप फायदा होत असतो. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. 6 जूनला आहे शनी जयंती. तर शनीच्या त्रासातून सुटका होण्यासाठी, सर्व संकट त्रास याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी काही उपाय, काही सेवा करायची आहे. तर बघा, शनी जयंती म्हणजे शनी महाराजांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. याच दिवशी वैशाख अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या सुद्धा आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती की शनी देवता जे आहे ते भगवान शंकरांमुळे न्यायदेवता म्हणजे त्यांना न्याय देण्याचा अधिकार त्यांना मिळालेला आहे. आणि साडेसातीतून मुक्तता मिळवण्यासाठी शनिदेवांची आराधना करण्याची खूप गरज असते. शनीच्या प्रकोपापासून जर तुम्हाला मुक्तता पाहिजे असेल तर तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने काही उपाय करायचे आहे, काही गोष्टी करायच्या आहे की ज्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये संकट जे आहे ते येणार नाही. आणि जो व्यक्ती शनी जयंतीच्या दिवशी सांगितल्याप्रमाणे पूजा करतो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने भोळ्या मनाने जो कोणी शनी महाराजांची सेवा करतो तर त्याच्या आयुष्यामधले संकट, दुःख, अडचणी हे संपुष्टात येतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही शनी जयंती सांगितल्याप्रमाणे साजरी करा. कुठल्या गोष्टी करायच्या, काय टाळायच्या आहे याबद्दलचा व्हिडिओ मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावास्या ही 5 जूनला म्हणजे उद्याच्या दिवशी संध्याकाळी 7:56 अमावस्या सुरू होते आणि ती 6 जूनला संध्याकाळी 6:08 आहे. तर त्याच्यामुळे शनी जयंती आपण ही 6 जूनला साजरी करणार आहोत. तर सगळ्यात पहिले शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून आपल्याला शुश्रूभूत झाल्यानंतर शनी मंदिरामध्ये जायचं आहे. बघा, शनी मंदिर हे जवळपास सगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये असतंच, पण समजा नसेल तर तुम्ही हनुमानांच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊ शकतात किंवा कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही जाऊ शकतात. पण शनी मंदिर असेल तर तिथेच तुम्ही जा. तर शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला सगळ्यात पहिले शनिदेवांना तिळाचं तेल अर्पण करायचं आहे. त्यानंतर शनी महाराजांना रुईच्या फुलांचं आणि पानांची माळ जी आहे ती अर्पण करायची आहे. आणि त्याच्यानंतर थोडेसे अगदी काळे तीळ आणि त्याच्यानंतर काळी उडीद डाळ जी आहे ती शनी महाराजांना तुम्हाला अर्पण करायची आहे. आता अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला शनी जयंती साजरी करायची आहे, कारण आपल्या देवाऱ्यामध्ये आपण शनी महाराजांची रोज पूजा करत नाही, त्यांची मूर्ती किंवा फोटो आपण ठेवत नाही आणि मंदिरामध्ये जेवढं पावित्र्य असतं ना तेवढं आपल्या घरामध्ये नसतं. तर त्याच्यामुळे तुम्हाला जमल्यास नक्की शनी महाराजांच्या मंदिरात जायचं आहे. शनी महाराजांचं मंदिर नसेल तर हनुमानांच्या किंवा कालभैरवनाथांच्या तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. आता यानंतर सेवा, तर या दिवशी शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला ज्या गोष्टी सांगते त्या तुम्ही म्हणा, ऐका, बोला किंवा तुम्ही यूट्यूबवर सुद्धा ऐकू शकता, चालेल.
शनी चालिसेचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं तरीसुद्धा चालेल, पण शांत चित्ताने एकदा तरी ते तुम्ही ऐका. तुमच्याजवळ असेल गुगलवर तुम्हाला अगदी इझिली मिळून जाईल शनी चालिसा, ठीक आहे. तर त्याचं तुम्हाला एकदा तरी पठण करायचं आहे. याच्यानंतर शनी महात्म्य तुम्हाला ऐकायचं आहे. यासोबतच कालभैरवाष्टकाचा तुम्हाला एकदा तरी पाठ करायचा आहे. कालभैरवाष्टक एकदा तरी म्हणायचं आहे. आणि बघा, ताई मला वेळ नाही आहे, पण मला सेवा म्हणजे काहीतरी करण्याची इच्छा आहे आणि या सेवा करायला जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही न चुकता दिवसभरामध्ये कधी पण ओम शन शैनेश्वराय नमः, ओम शन शैनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. नक्की करून बघा. बघा, ही सेवा अगदी सोपी आहे, पण याचा लाभ तुम्हाला खूप आहे. अगदी छोटी सेवा तुम्ही जर मनापासून केली ना तर त्याचा लाभ तुम्हाला चटकन दिसून येतो. आणि बघा, शनि जयंतीच्या दिवशी अमावस्यासुद्धा आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला दान करायचंच आहे. दानाला खूप महत्त्व आहे. दानांमुळे आपले पित्र जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात, तर त्याच्यामुळे तुम्हाला दान कुठलं करायचं आहे. तर शनि जयंतीच्या दिवशी तुम्हाला सगळ्यात पहिले म्हणजे काळे कपडे, वस्त्रामध्ये तुम्ही काळ्या रंगाचे कपडे, काळे बूट, काळे चप्पल, काळे तीळ, त्याच्यानंतर काळी उडीद डाळ जी आहे, तर अशा ज्या गोष्टी आहे याचं तुम्हाला दान करायचं आहे. काळ्या वस्तूंचं या दिवशी दान केलेलं अधिक महत्त्वाचं मानलं जातं. आणि दान हे नेहमी गरजूंना करा, ज्यांना गरज नाही त्यांना दान करू नका. ज्यांना गरज आहे त्यांना दान केल्यानंतर त्याचं जास्त महत्त्व आहे. किंवा तुम्हाला नाही या गोष्टी जमल्या तर अगदी तुम्ही अन्नदान कोणाला बिस्किटचा पुडा, पाववडा वगैरे अशा गोष्टी अन्नदान केलं तर त्यालासुद्धा खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर या दिवशी तुम्हाला शनीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी एखादं स्टीलचं किंवा लोखंडाचं भांडं, मग ते कोणत्याही आकाराचं, एक छोटा चमचा जरी असेल तरीसुद्धा चालेल, पण या दिवशी लोखंड दान करण्याला खूप महत्त्व आहे. लोखंड किंवा स्टीलचं भांडं, शक्यतो लोखंड तुम्हाला दान करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे काळे उडीद डाळ किंवा काळे तीळ तुम्हाला टाकून हे तुम्हाला दान करायचं आहे. लोखंड या दिवशी दान केल्यामुळे शनिदेवांची कृपा प्राप्ती आपल्यावर होते. ज्या व्यक्तींना पैशासंबंधित समस्या आहे, कर्जाचा डोंगर झालेला आहे, पैसे अडकलेले आहे, घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाही, अशा लोकांनी तर या दिवशी लोखंडाचं दान करायचंच आहे. यासोबतच तुम्हाला शनी मंदिरामध्ये किंवा कोणाला तरी तुम्ही बेसनाचे जे लाडू आहे किंवा जो आपण हलवा म्हणतो, नैवेद्याच्या रूपामध्ये तुम्हाला बेसनाचे लाडू किंवा हलवा जो आहे तो तुम्हाला द्यायचा आहे, प्रसाद म्हणून तुम्हाला तो वाटायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनातल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या संपुष्टात येतात. तर त्याच्यामुळे नक्की या सांगितलेल्या गोष्टी तुम्ही दान करा. लोखंडाचं एक छोटीशी लोखंडाची वस्तू जरी तुम्ही दान केली तरी सुद्धा चालेल, पण नक्की करा. आता बघा, ज्यांच्या जीवनामध्ये साडेसाती आहे तर त्यांनी कुठली शनी जयंतीच्या दिवशी कुठल्या तुम्ही उपाय केले पाहिजे, कुठली तुम्ही सेवा केली पाहिजे. तर सगळ्यात पहिले म्हणजे पिंपळाच्या झाडाची या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पूजा करायची आहे. जेव्हा 6-6:30 नंतर तुम्ही पूजा करू शकता, हरकत नाही. शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाला तुम्हाला मोहरीचं तेल, त्याच्यानंतर एक लोखंडाचा खिळा अर्पण करायचा आहे. पिंपळाच्या झाडाभोवती तुम्हाला एक कच्चा सूत जो आहे, कच्चा धागा आपण ज्याला म्हणतो, तर ते तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि तेव्हा तुम्हाला ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि मोहरीच्या मोहरीच्या तेलाचा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तसंच तुम्हाला मी जसं सांगितलं की शनी चालिसेचं सुद्धा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली बसून पठण करणं शक्य असेल तर नक्की करा. तर पिंपळाच्या झाडासोबत तुम्हाला हे उपाय करायचे आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी आई वडिलांचा अपमान करणाऱ्यांवर शनिदेव कधीही प्रसन्न होत नाही. शनिदेव जे आहे ते क्रोधित होतात आणि मग त्यांच्या आयुष्यातला त्रास जो आहे तो वाढतच जातो. तर नेहमीच आपण आपल्या आईवडिलांचा तर मानसन्मान केलाच पाहिजे, त्यांना कधी अपमानास्पद आपण बोललं नाही पाहिजे. पण शनी जयंतीच्या जर दिवशी तुम्ही अशी मोठी चूक कराल तर मग तुमच्या आयुष्यामध्ये संकट, अडचणी, दुःख जे आहे ते तुमचा कधीच पिछा सोडणार नाही. शनिदेव जे आहे ते शिक्षा देणारे आहेत, तर त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या दिवशी जर आपण त्यांच्या मनाविरुद्ध वागलं तर मग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रकारचा त्रास जो आहे तो सहन करावा लागेल. तर अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला शनी जयंती साजरी करायची आहे. सांगितल्याप्रमाणे शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवांना या गोष्टी अर्पण करायच्या आहे, दान करायचं आहे. सांगितलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला एक तर ऐकायच्या आहे. सेवा जी मी तुम्हाला सांगितली, जसं शनी चालिसा, शनी महात्म्य, कालभैरवाष्टक या गोष्टी तुम्ही यूट्यूबवर ऐका किंवा तुम्ही एकदा त्याचं पठण करा चालेल, पण सांगितल्याप्रमाणे तुम्ही या गोष्टी सगळ्या दान करा, सेवा करा आणि सांगितल्याप्रमाणे हा दिवस तुम्ही साजरा करा. नक्कीच शनी महाराज जे आहे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करतील. तर त्याच्यामुळे हा दिवस खूप प्रभावी आहे, अमावस्यासुद्धा आहे, त्याच्यामुळे दिवस वाया न जाऊ देता सांगितलेल्या गोष्टी तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.